नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत मुटके. हे ना जुना आणि पारंपरिक पदार्थ आहे, मराठवाड्यात केला जाणारा. आता कुठे कुठे केला जातो ते मला नाही माहीत, पण आमच्या इकडे तर माझ्या माहेरी तर मी लहानपणापासून हा पदार्थ खाल्लेला आहे. तर हा ना माझी आजी खूप छान करायची. तिनं असं आपले ज्वारीचे पाला असतो का, त्या पाला पात्याला टाकून त्याच्यात उकडायची, त्याने तर खूप छान लागायचे. आता तो काय मिळणं अशक्य आहे, म्हणून मी चाळणीतच आता हे मुटके उकडून घेणार आहे. तर आता त्यासाठी मी इथं पिठं घेतलेले आहेत, ज्वारीचं, गव्हाचं आणि आपलं बेसन पीठ. बेसन पीठ थोडंसं कमी घ्यायचं, ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ जास्त एक समान घेतलं तरी चालतं, थोडंसं ज्वारीचं जास्त घेतलं तरी चालतं. असं काय त्याला परफेक्ट प्रमाण आहे, अंदाजेच आपलं घेतलेलं आहे. मी दोन दोन मुठी गव्हाचं आणि ज्वारीचं घेतलं आणि एक मूठ आपलं बेसन पीठ घेतलं. आणि इथं दुसरं साहित्य, कांदा कट करून घेतला, कोथिंबीर कट करून घेतली, आपले धने पावडर, धने जिरे पावडर, जिरे घेतले, मीठ, हळद, लाल तिखट, लसण असा ओबडधोबड कुटून घेतला. आणि ही हरभऱ्याची डाळ ना मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती, ती भिजवलेली हरभऱ्याची डाळ घेतली. आपलं ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आणि आपलं हे ना आपलं गव्हाचं पीठ मिक्स केलं. आता त्याच्यात हे सर्व साहित्य टाकते, हळद, लाल तिखट, जिरे, धने जिरे पूड, मीठ, परत आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा कट केलेला तो टाकते, लसण असा ओबडधोबड कुटलेला तो लसण पण याच्यात टाकते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओवा पण टाकू शकता, पण मी धने जिरे पूड घेतलेली आहे, धने जिरे टाकले आहेत, पण ओवा नाही घेतला. आणि लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट पण टाकू शकता, पण कलर छान यावा म्हणून मी लाल तिखटच घेतलेला आहे. तर आता हे सर्व साहित्य कोरडंच आधी चांगलं मिक्स करून घेते. आणि हरभऱ्याची डाळ ना मी जास्त मुटके करायचे म्हणून भिजू घातली होती तेवढी, पण आता मी ना थोडेसेच घेतलेलं आहे पीठ, म्हणून मी आता यातली निम्मीच डाळ टाकणार आहे, भिजलेली निम्मी तशीच ठेवणार आहे, दुसऱ्या रेसिपीला परत उपयोगी येईल मला, ते तशीच ठेवून देते. आणि डाळ टाकल्यास पण चांगलं मिक्स करते आणि पाणी टाकून याचा घट्ट गोळा करून घ्यायचा आपल्या ह्या मिश्रणाचा. तर हे मुटके ना खूप चविष्ट खमंग लागतात एकदम. कोणी कोणी खाल्लेत लहानपणी ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मला तर हे लहानपणी खूप आवडायचे, माझी आजी करायची ना त्यामुळे. आणि हे ना ती अशी पातेल्यात ज्वारीचा पाला असतो का, वैरण, ते वैरण ते आता आजकालच्या मुलांना त्याचं नाव पण माहिती नसेल, त्याला वैरण म्हणतात. तर ती ना त्याच्यात उकडून घेत होते, पाण्यात ते वैरण टाकायची आणि त्याच्यावर हे मुटके ठेवायचे उकडायला चुलीवर. पण आता वैरण पण मिळणं अशक्य आणि चूल पण आता अशक्यच आहे. त्यामुळे मी आता हे गॅसवर कढईत पाणी ठेवले उकळायला आणि त्या कढईत आता ही चाळण ठेवणार आहे. पण या चाळणला ना मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे आपले मुटके त्याला खाली चिटकू नये म्हणून. आणि असा हातावर गोळा घेऊन त्याचा असा मुटका तयार करायचा.
पीठ घेऊन असं हातावर त्याचं. आणि अशाच प्रकारे मी आता सर्व मुटके करून घेते. आता सर्व केल्यासच तुम्हाला दाखवते. तुम्हाला दाखवण्यासाठी दोन अगोदर कसे करायचे ते मी दाखवलेले आहेत. आणि असं आपल्या चाळणीमध्ये ठेवायचे. तर एवढे मुटके माझे तयार झालेले आहेत. तर आता जे आपली कढईत आपण पाणी उकळायला ठेवले ना, त्या कढईत आता ही चाळण ठेवायची आणि त्याच्यावर झाकण टाकून फुल गॅसवर 15 मिनटं हे मुटके उकडून द्यायचे. तर मला हे मुटके उकडायला ना बरोबर 15 मिनटं लागले फुल गॅसवर. आता 15 मिनटांनी तुम्हाला मी हे उकडलेले मुटके दाखवते. तर पाणी पण जास्त आटत नाही मुटके उकडताना. तुम्ही पाहू शकता 15 मिनटात एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे खालचं. आणि मुटके आपले उकडले ते कसे ओळखायचे तुम्ही पाहू शकता. कलर पण चेंज झाला आणि एक सुरी त्यात घातली की तो मुटका अलगद असा वरी उचलून आला. आणि तुम्ही पाहू शकता खाली चाळणला अजिबात चिटकलं नाही, काय नाही, एकदम असं शायनिंग दिसायत आहे मस्त एकदम. आणि चाळण एकदम क्लीन निघालेलं आहे, तेल लावलं होतं ना आपण त्याला त्याच्यामुळे. आणि तुम्हाला एक मुटका मी असं तोडून पण दाखवते, आतून पण छान असं ते उकडून निघालेलं आहे आणि एक वास पण खूप छान येत आहे, टेस्टला पण छान झालेला आहे. तर खूप मस्त झालेला आहे. तर तुम्हाला हे माझे जुना आणि पारंपरिक पदार्थ मुटके कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण हा पदार्थ नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा.